शिवछत्रपती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था करंजगाव व लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने लाडकी बहीण शिबिराचे आयोजन. दिनांक तेरा जुलै रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यशवंत मोरे, सचिन तोंडे, नाना तोंडे हे उपस्थित होते. शिवछत्रपती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण लक्ष्मण तोंडे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. मुंडे साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष जय सानप हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष जिल्हा समन्वय कुमारी कविता सूर्यकांत पालवे यांनी महिला सशक्तीकरण अभियानावर उपस्थित ग्रामस्थांना व माता भगिनींना मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन ऑफलाईन महिलांचे अर्ज दाखल करण्याबाबत मार्गदर्शन केले. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी गायत्री तोंडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी तोंडे यांनी केले, तर योगेश तोंडे यांनी आभार मानले. S nine news Malegaon.
नमस्कार, मी मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाकडनं जिल्हा समन्वयक म्हणून काम करते. महाराष्ट्र शासन आपल्या महिलांच्या उन्नतीसाठी अनेक कार्यक्रम राबवत असतं. त्यातला आता सध्या एक मोठ्या स्केलवर राबवत असलेला कार्यक्रम म्हणजे महिला सशक्तीकरण, ज्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल. जसं की यापूर्वी होतं शासन आपल्या दारी, जो कार्यक्रम प्रत्येक जिल्हा स्तरावर झाला, त्याचप्रमाणे हे महिला सशक्तीकरण अभियान आहे. याच्यात पण आपल्या महिलांनी, ज्या महिला मोठ्या स्केलवर काम करून त्यांचा प्रोजेक्ट दाखवून, अशा महिलांचा सन्मान हा मुख्यमंत्री आणि दोघं उप उपमुख्यमंत्री यांच्या साहाय्याने होणार आहे. तर मग हे नक्की काय? तर महाराष्ट्र शासन आपल्यासाठी खूप सगळ्या योजना राबवते, पण ग्रासरूट पर्यंत बऱ्याचशा योजना येतच नाही, किंवा ज्या काही योजना येतात मोजक्या गोष्टी माहिती पडतात, पण त्यासाठी कुठले कागदपत्र आवश्यक आहे किंवा जे कागदपत्रांची आवश्यकता आहे त्याची पात्रता, निकष या सगळ्या बाबतची माहिती महिलांपर्यंत पुरेशी पोहोचत नाही. आणि आपण म्हणतो की शासन योजना राबवतं पण त्या कागदावरच असतं, आपल्यापर्यंत येत नाही. जसं की आपलं बचत गट सुरू झाले, आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे दोन प्रकारचे बचत गट चालू आहेत, एक मावींचा आणि एक उमेदचा. तर आपल्याकडे कोणता बचत गट चालू आहे गावात? उमेदचा. कारण उमेदचा जो बचत गट असतो तो ग्रामीण भागात चालतो. मग यातनं काय, तर महिलांची उन्नती व्हावी, महिलांची उन्नती आर्थिक, सामाजिक आणि राजकीय ह्या तिघ दृष्टीने व्हावी म्हणून हे अभियान सुरू झालं. मग आपल्याकडे सहसा बचत गट म्हटलं की बचतीची व्याख्या आपली जरा वेगळी आहे. म्हणजे आपल्याकडचे बचत गट काय करता, पैसा जमा करता, ज्या दहा बायका असतील त्यात जिला गरज असेल तिला जे काही ठरलेलं असेल त्याच्याने देऊन देता, नंतर पुढच्या टर्नला परत तेच होतं. आणि ज्या महिलेला तुम्ही पैसे दिलेले असतात ती महिला महिन्याला किंवा दोन महिन्यात ते पैसे परत देत नाही, ती तुम्हाला फक्त व्याज देते की मुद्दल व्याज.
आणि मुद्दल मात्र तिच्याकडे असते. आणि हे कंटिन्यू जेव्हा दोन ते तीन महिना होतं तेव्हा आपल्यातलीच एक महिला काय म्हणते की काय उपयोग आहे बचत गट चालू करून, जर सगळे पैसे तीच वापरतीये तर तो आपला बचत गट इनॲक्टिव्ह होतो. पण तुम्हाला माहित असेल का शासन पहिले आपल्याला फिरता निधी द्यायचा उमेदचा पंधरा हजार, तो आता शासनाने तीस हजार केला. काही बचत गटांनी उचलला असेल, काहींचा बाकी असेल. त्याच्यानंतर आता तो तीस हजार भेटायला लागला आणि तुम्ही व्यवसाय सुरू केला हे जेव्हा शासनाला दाखवता तेव्हा तुम्हाला दीड लाखापासून तर तीन लाखापर्यंतचं कर्ज उपलब्ध होतं. मग त्यातनं तुम्ही व्यवसाय स्थापन करा असं सरकारचं म्हणणं असतं. पण आपल्याकडे हे का होत नाही तर बऱ्याचदा महिलांचं एकमत होत नाही. कारण की जी महिला पुढाकार घेते तर आपल्याकडे म्हणतो की त्या महिलेला काहीतरी फायदा असेल म्हणून ती पुढं पुढं करते आणि आपल्या महिला व्यवसाय सुरू करत आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की शासनाने बचत गट का चालू केले तुम्हाला माहिती आहे का? आपल्याकडे महिलांना बचत करायची माहित होती, फक्त बचत गट सुरू होण्यापूर्वी आपली बचत कुठं होती हो? किचनचे डब्बे, कपाट, या सगळे आपल्या बचतीचे ठिकाणं होते, बरोबर आहे? आणि हे शासनाच्या लक्षात आलं. बांगलादेशमध्ये सगळ्यात आधी एकोणीसशे सत्तर मध्ये बचत गट सुरू झाले. मग तिकडून ती कन्सेप्ट आपण घेतली आणि आपण बचत गट सुरू झाले. आणि जर तुम्हाला खोटं वाटत असेल की आपल्या महिला बचत करत नाही तर जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा सगळ्यात जास्त पैसा कुठून निघाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण बचत जी केलेली बचत असते ती महिलाच वापरता असं नाही बरं. जेव्हा आपल्या घरात आर्थिक अडचण येते, मुलांच्या शिक्षणाला खर्च करायचा असतो आणि जेव्हा आपल्या कर्त्या पुरुषाकडे पैसा नसतो अशा वेळेस आपली महिला तिची बचत देते, तिची जमापुंजी देत असते. म्हणून म्हणून शासनाने बचत गट सुरू केले जेणेकरून ह्या महिलांना एक योग्य ठिकाण भेटेल जिथे त्या बचत करू शकतील.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.